अहो, जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायचे तर करू. आता गप गेले ते ते पन्नास खोके एकदम ओके, ते पन्नास घेऊन विकले गेले, म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे दहा गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, पंधराशे रुपये घ्या, घ्या नातं विकत. त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण. खरं आहे की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कोणाचं तरी याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि पंधराशे रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की पंधराशे रुपयाला बहीण भावाचं नातं असते. दुर्दैव आहे. अहो, जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा, राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, दोन महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे. खरंच खरं दुर्दैव आहे. एकच फेकू होते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवते का नाही, आपली युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर आर आर आबा हे करू शकत असतील तर devendra fadnavis का नाही करू शकत? फोड, अरे ते व्यस्त आहे, घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर याच्यात इतके व्यस्त असतात. हा, दिल्ली दौरे,
लोकांकडे बघायला वेळच नाही आणि ज्यांना नाती समजत नाही त्यांना काय समजणार आहे?
तिथे डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायचा तर करू. आता गप.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.